नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे कांदा भजी. तर आपण वेगळ्या पद्धतीने कांदा भजी बनवणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सर्वात आधी इथं मी कांदे घेतले, तर कांदे असे सोलून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर आपल्याला ते कट करून घ्यायचे. तर या पद्धतीने कट करायचे आपल्याला, असे जाडसर. हे पहा, या पद्धतीने सगळे कांदे कट करायचे. तर एवढे जाड ठेवायचे आपल्याला. कांदा या पद्धतीने कट झाल्याच्या नंतर आपल्याला हिरव्या मिरच्या बारीक कट करून घ्यायच्या आहे. तर हिरव्या मिरच्या आपल्याला दळून नाही घ्यायच्या आहे, तर याच पद्धतीने बारीक कट करून टाकायचे आहे भज्यामध्ये. हे पहा, या पद्धतीने बारीक कट करायचं. तर ह्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे. थोडी कोथिंबीर पण घ्यायची बारीक कट करून. तर त्यानंतर आता इथे बेसन पीठ घेणार आहोत. तर एका बाउलमध्ये मी बेसन पीठ घेतलं आहे. तर त्याच्यामध्ये आता हळद टाकायची आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं ओवा टाकायचा आहे. तो ओवा आपल्याला चुरगळून टाकायचा आहे, म्हणजे छान चव येते. त्यानंतर आता जे आपण बारीक हे कट करून घेतलं होतं कांदा आणि ते हिरवी मिरची, ते पण याच्यात टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मिक्स करायचं आहे. आधीच मिक्स करायचं नाही आहे, ते सर्व एकत्र करायचं आहे. त्यानंतर आता हे सर्व एकत्र मिक्स करायचे. त्याच्यामध्ये सोडा नाही टाकायचा आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण जसं भज्याला पीठ मळतो त्याप्रमाणे मिक्स करून घ्यायचे. तर हातानेच मिक्स करायचं आहे. सोडा नाही वापरला तरी चालतो, छान भजे फुगतात असे. हे पहा, ह्या पद्धतीने आपल्याला पीठ मिक्स करायचे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आता याचे आपण भजे काढून घेऊया. आता इथे बेसन पीठ मिक्स झाल्याच्या नंतर मी इथं तेल तापवायला ठेवलं आहे गॅसवरती. तर तेल आपल्याला छान तापून द्यायचं आहे. तर त्यानंतरच आपल्याला भजे सोडायचे याच्यामध्ये. इथं तेल तापलेलं आहे, याच्यामध्ये आता सोडून घेते. तर कमी गॅसवरती तळून घ्यायचे आपल्याला.
तर या पद्धतीने कमी गॅसवरती तळून घ्यायचे, म्हणजे भजे आतून पण छान तळले जातात आणि जो कांदा आपण जाड कापला होता ना तो पण छान आतून शिजतो. त्यामुळे कमी गॅसवरती भजे तळून घ्यायचे. तर इथे आपले भजे तळून झालेत, आता हे आपण काढून घेऊ. तर या पद्धतीने भजे एकदा नक्की करून पहा, खूप छान लागतात, चव पण छान येते. तर याचप्रमाणे आता सर्व भजे आपल्याला काढून घ्यायचे. तर इथं आपले कांदा भजी बनवून तयार झाले आहेत. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.